आपण एक इतिहास पुन्हा घडवण्यासाठी उभा राहिलेला आहे आणि तो घडवण्यासाठी आपल्याला ही उद्याची विधानसभेची निवडणूक, महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक ही आपल्या दृष्टीनं, विजयाच्या दृष्टीनं घोडदौड करणारी करायची आहे, विजय खेचून आणायचा. ही भूमिका अतिशय जबाबदार मंत्री म्हणून या शंभर दिवसामध्ये केलेली कामं पाहिली तर जवळजवळ रस्त्यासाठी तुम्ही चाळीस हजार कोटी रुपयांचे रस्ते आणि या नव्या सगळ्या महाराष्ट्राला, देशाला सुविधा देण्याच्या भूमिका आपल्याला दिसून येतात. गडकरी साहेब, तुम्ही येताना गाडीत म्हणाला की हा परिसर विकासाच्या दृष्टीनं भुकेलेला परिसर आहे, या लोकांना विकास काय हे चांगलं कळतं. मी तुम्हा सगळ्यांच्या वतीनं गडकरी साहेबांना विनंती करतो की या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये अजितराव घोरपडेंच्या या उमेदवारीला पाठिंबा देण्यासाठी आणि या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलोय. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण अनेक विश्लेषण ऐकली. सांगलीमध्ये सीट कधी काँग्रेसची पडणार नाही असं विश्लेषण करत होते, पण तो सगळा विश्लेषणाचा भाग तुम्ही खोटा ठरवून दोन लाख चाळीस हजार मताधिक्यानं तुम्ही मला इतिहास घडवून निवडून आणलं. हा तुमचा विजय आहे, हा ऐतिहासिक विजय तुम्ही निर्माण केलेला विजय आहे, हे मी नम्रपणानं आपल्याला सांगू इच्छितो. पाणी, आमचा परिसर गडकरी साहेब पाण्यासाठी भुकेलेला आहे. तुमच्याकडं पीएम जसवायचे रोड आहे, ते कानाला लावला का कोण आहे, जरा थांबला म्हणा, जरा भाषण ऐकू दे, दोन मिनिटं जाते आता. तुमच्याकडं खाती मोठी दोन खाती आहे, परिवहन खातं आहे, शिपिंगचं खातं आहे, ग्रामीण रोजगारचं खातं आहे, ग्रामीण विकास खातं आहे. या माध्यमातून साहेब आपण अतिशय मोठी घोडदौड चालू केलेली आहे. गडकरी साहेब, आमच्या परिसरामध्ये माणसं गडकरी साहेबांच्या पेक्षा रोडकरी म्हणून तुम्हाला जास्त ओळखतात, कारण तुम्ही केलेला विकास, तुम्ही दाखवलेली दिशा ही इतकी महत्वपूर्ण दिशा आहे की या आधारावर आज या राज्याची आणि देशाची प्रगती करण्याची भूमिका निश्चितपणाने गडकरी साहेब चालू आहे. मी आपल्याला विनंती करतो की आमच्या परिसरामध्ये हा कवठेमहांकाळचा काही पूर्व भाग असेल, तासगावचा पूर्व भाग असेल, खानापूर असेल, आटपाडी असेल, जत असेल, या सगळ्या भागामध्ये पाण्याची अत्यंत गरज आहे. युतीच्या काळामध्ये निर्माण केलेल्या योजना, कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून निर्माण केलेल्या योजना, पंधरा वर्ष या लोकांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारला पाठिंबा दिला, त्यांना निवडून देत आले, पण या लोकांनी लोकांचा विकास केला नाही, स्वतःचा विकास केला. मी म्हणतोय ते खरं आहे का नाही?
आपल्याला पाणी पाहिजे. साहेब, तुमच्या नव्या नव्या विलासराव जगताप आलेत का या ठिकाणी? जत भाग असेल, कवठेमहांकाळचा पूर्व भाग असेल, तासगाव असेल, खानापूर आटपाडी असेल, साहेब या मतदारसंघातल्या माणसांची भावना आहे की आम्हाला जलसंधारणाच्या माध्यमातून चांगले बंधारे, चांगले रस्ते आणि आम्हाला इरिगेशनचं पाणी तुम्ही द्याल. साहेब, हा जन्मभर ऋणी राहणारा माणूस आहे. उपकाराची फेड ही आठवण ठेवून करणारा हा मनुष्य आहे. आता अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय साहेब, पोपटपंची करणारी माणसं या परिसरामधनं उदयाला. गडकरी साहेब, मोदींचं माप करण्यापर्यंत या गडी एवढा एवढा, ह्याची उंची केवढी, ह्याची अवकात काय राजकारणातली, रस्त्यावर बसलेल्या कोंबड्या उठत नाहीत, तो मोदींचं माप करतो. खरं साहेब, मी त्यांना सांगितलं, मोदींचा एक शिलेदार संजय पाटील ह्या लोकांनी बळ दिल्यावर तुला भाडी ठरलाय, मोदींच्या पर्यंत जाऊ नको. साहेब, मगाशी मी गाडीमध्ये आपल्याला म्हणालो की या माणसाला ग्रीनिज बुकामध्ये पहिला नंबर मिळेल खोटं बोलण्यामध्ये. हा पोपट नुसता विटू विटू बोलतो, काम काही करत नाही. माणसं देशोधडीला लावायचा धंदा या परिसरामध्ये सुरू आहे. साहेब, पंचावन्न साठ कोटी रुपयाची एका कॉन्ट्रॅक्टरनं वाळू चोरून, खडी चोरून विकली. कलेक्टरला आणि तहसीलदारला दम दिला आणि त्या नोटिसा मागे घ्यायला सांगितल्या. पण एवढं सांगतो गडकरी साहेब, राज्य आपलं येतंय, केंद्रामध्ये तुम्ही कौल दिलाय, मोदींच्या रूपानं या देशामध्ये परिवर्तनाचं वारं वाहिलं, राज्यही आपलं आहे. तुम्हाला पळायला जागा पुरणार नाही इतकं तुमच्या सगळ्या भानगडी आम्ही बाहेर काढू. इतकी तुमची कृष्ण कारस्थानाला ही जनता कंटाळलेली आहे. साहेब, यामध्ये तुम्ही इथेनॉलचा निर्णय घेतला. इथेनॉलच्या एका निर्णयानं साहेब यामध्ये कुणाला कोण समजायचं की हा जाणता राजा आहे, हा शेतकऱ्यांचा राजा आहे. साहेब, दहा पंधरा वर्ष युपीएचं सरकार केंद्रामध्ये होतं, पण निर्णय झाला नाही. गडकरी साहेब, तुम्ही तो निर्णय केला, इथेनॉल दहा टक्के ब्लेंडिंगचा, मिक्सिंगचा निर्णय हा अतिशय महत्वपूर्ण असा निर्णय तुम्ही घेतला आणि या परिसरातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना टनाला दोनशे तीनशे रुपयापेक्षा जास्त भाव मिळवून देण्याची किमया गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली या गव्हर्नमेंटमध्ये घडली.